Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
आदरणीय बाळासाहेबांना मी दोनच शब्दामध्ये, आता बऱ्याच जणांनी, बऱ्याच जात समूहाच्या प्रमुखांनी त्यांच्या त्यांच्या समाजाच्या व्यथा म्हणला. बाळासाहेब, या महाराष्ट्रात, या देशामध्ये खरं जर कोणी वंचित असेल तर तो माझा विश्वकर्मा समाज. जेव्हा जेव्हा भारतीय संस्कृतीचं नाव या जगामध्ये घेतल्या जाते आणि आदरणीय साहेब भारतीय संस्कृती जपण्याचं काम माझ्या विश्वकर्मा समाजाने आजही इमानेदारी पार पडलेलं आहे. या देशामध्ये आम्ही पारंपरिक व्यवसाय करत असताना चाहे तो सोनार असो, सुतार असो, लोहार असो, आम्ही सर्व विश्वकर्मा आजही आदरणीय बाळासाहेबांना चांगली याद आहे की आम्ही काशी समाज बेटी बेटी आमच्या समाजामध्ये होतात आणि आम्ही एकच आम्हाला विश्वकर्मा वंशीय समाज म्हणतो. आणि कोसो दूर असा विकासापासून वंचित असा हा समाज आदरणीय बाळासाहेब या महाराष्ट्रामध्ये आपल्यासोबत पूर्ण ताकदीशी लढायला तयार आहे. कारण आमचं दुर्दैव आहे की या महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघापैकी आदरणीय बाळासाहेब आमचा कुठलाही आमदार नाही, या देशाच्या संपूर्ण खासदारापैकी कुठला आमचा खासदार नाही, त्यामुळे आम्ही आमचा कुठला नेता नाही, आमचा कुणी पक्ष नाही. आणि खरे या देशात जर वंचित असेल तर तो विश्वकर्मा समाज. आणि मतासोबत तर आहोतच आम्ही, आणि वोट सोबत आम्ही नोट सुद्धा घेऊन आजपर्यंत प्रलंबित आहे. या देश राष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांनी आम्हाला एक शब्द दिला होता की प्रत्येक समाजाचं या ठिकाणी विकास, आर्थिक विकास महामंडळ आहे आणि आमची कित्येक वर्षापासून असणारी विश्वकर्मा आर्थिक विकास मंडळ ही आपल्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये ठेवावं. महाराष्ट्रातला संपूर्ण विश्वकर्मा समाज जे तालुक्यात प्रत्येक ठिकाणी 8-10-8-10 हजाराच्या संख्येनं आहे तो संपूर्ण ताकदीनिशी आपल्या पाठीशी राहील याची ग्वाही देतो. आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या नांदेड जिल्ह्यातल्या येणाऱ्या दोन्ही हदगाव आणि किनवट विधानसभा मतदारसंघामधून जसं आत्ताच आमचे सहकारी शिवाजीराव शिंदे यांनी सांगितलं की हिंगोली जिल्ह्यातले तिन्ही मतदारसंघ आघाडीवर राहतील. आदरणीय शिंदे साहेब, हदगाव आणि किनवट दोन्ही विधानसभा मतदारसंघ तेवढ्याच ताकदीनिशी आपल्या या लोकसभेला उभं राहतील आणि ओबीसीच्या लाटेवर हा तरलेला दखलपास झालेला खासदार, त्याला ओबीसीनंच खासदार केलं आणि तीच ओबीसी आज या हिंगोली जिल्ह्याचा वंचित बहुजन आघाडीचा खासदार केल्याशिवाय राहणार नाही, ही गवाही देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय विश्वकर्मा.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.